नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच तेवीस मेला मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताब बादशाह मथुर एक हजार एक देखील येणार आहे. तर मित्रांनो, मथुर येणार, मग आपल्या सर्वांचे लाडके राहुलदादा पाटील मैदानात उपस्थित राहणार का, हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, यावर रणजित निंबाळकर सर व राहुलदादा पाटील लाईव्हला येऊन नक्की काय बोलले ते एकदा बघाच.
केवळला सगळ्यांनी या, कारण आपला मथुर आणि लखन पाळणार आहे. त्याच्यामुळं बऱ्याच दिवसातून राहुलभाई बऱ्याच दिवसातून राहुलभाई मैदानात येणार आहेत, घाटावर येणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं राहुलभाईंचे जे काही फॅन फॉलोअर्स आहेत महाराष्ट्रातील, अगदी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून राहुलभाईंना लोक पाहायला येणार आहेत. कारण बऱ्याच दिवसातून राहुलभाई तुम्हाला आता अड्ड्यावर दिसणार आहेत. कारण ज्या पद्धतीनं राहुलभाईंवरती घाटावरती प्रेम आहे, मुंबईमध्ये तर आहेच, पण घाटावरती खूप जीव लावणारा वर्ग आहे. तो जीव लाव लावणारा वर्ग बरेच दिवस झालं वाट पाहतोय राहुलभाई आज येतील, पण आज तेवीस तारखेला उद्या केवळच्या मैदानात राहुलभाई येणार आहेत. त्याच्यामुळं नक्कीच राहुलभाईंसाठी सगळ्यांनी केवळला या, सगळ्यांना राहुलभाईंचं दर्शन होणार आहे एक प्रकार.
आहेत का माझे फॅन फॅमिली आहे का तुमच्या?
अहो सगळे आपलेच फॅन फॅमिली आहेत.
नमस्कार, जय श्रीराम.